सांगोला नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 6 कडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे, कारण सांगोला शहर विकास आघाडीचे वरिष्ठ नेते तथा सांगोल्याचे किंग मेकर म्हणून ज्यांची ओळख आहे ते माननीय श्री बाळासाहेब एरंडे यांची कन्या तनुजा बाळासाहेब एरंडे या प्रभागातून निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या भूमिकेकडे संपूर्ण सांगोल्याचं तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. विकासाचे अनेक मुद्दे त्या या ठिकाणी मांडतायत. आपण त्यांच्याकडून या संदर्भातली अधिक माहिती घेऊयात. तनुताई, काय सांगाल? तुम्ही पहिल्यांदाच ही नगर परिषदेची निवडणूक लढवताय.
मी राजकारणात प्रथमच प्रवेश केलाय, त्यामुळे मी आता मला प्रभाग क्रमांक 6 मध्ये उमेदवारी मिळाली. उमेदवारी मिळाल्यापासून मी त्या प्रभागात जाऊन आले, घर टू घर जाऊन आले. तेथील समस्या जाणून घेतल्या, लोकांची जी शंका आहे ती पण जाणून घेतली. तेथील लोकांची अडचण म्हणजे लाईट, रस्ता आणि पिण्याच्या पाण्याची सोय. खूप गैरसोय त्यांची. गेल्या 5 वर्षात जे झालं नाही ते मी आता करून दाखवण्याचा प्रयत्न करेल.
निश्चित गेल्या 5 वर्षामध्ये जे झालं नाही ते मी करून दाखवणार असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे. कम्प्युटर.
हा हा सांगा सांगा.
BCS computer complete आहे माझं.
तुमच्या शिक्षणाचा कसा तुम्ही उपयोग करून घेणार आहात?
माझ्या शिक्षणाचा उपयोग म्हणजे मला ऑनलाईन जे माहित आहे, जे लोकांपर्यंत आजपर्यंत ऑनलाईन जी सुविधा आहेत जे माहित नाहीत त्या मी त्यांना समजून सांगेल. जे महिलांसाठी ऑनलाईन जे उपक्रम आहेत ते सांगेल मी त्यांना. जे ऑनलाईन लोकांना आजपर्यंत माहित नाही, सोशल मीडिया वगैरे, त्याच्यावरनं पण खूप कामं होतात की आपल्याला काही जर आपल्या भागात काय कमी आहे ती आपण मीडिया द्वारे बाहेर पोचवू शकतो, हे मी सगळ्यांना सांगेल.
बरोबर. महिलांना काय सांगाल तुम्ही? कारण महिला पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सहभागी झालेल्या आहेत.
मला आनंद होतोय की महिला असं असं नाही की आजपर्यंत सगळे म्हणतात महिला घर सांभाळू शकतात, पण महिला आता बाहेर पडून राजकारणात उतरलेत. ते त्यांनी ठरवलं ना ते देशही चालवू शकतात. मला आनंद होतो की माझ्या प्रभागातल्या सगळ्या महिला बाहेर पडलेत माझ्यासोबत आणि त्यांनी माझ्यासोबत आता काम करायला चालू केले. खूप आनंद होतोय मला, तर बाहेर पडून काम करायला लागले त्या आणि त्यांनी त्यांच्या समस्या सुद्धा मला सांगितले, ताई आम्हाला हे नाही की ताई असं होतंय, असं हे आहे, आता आपल्याला हे करायचंय. मला खूप आनंद होतोय, ते मला सांगतात त्यांच्या समस्या. या निश्चितच आम्ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल.
म्हणजे तुमच्याकडं राजकीय वारसा देखील अतिशय मोठा आहे. तुमच्या वडिलांचं खूप मोठं काम सांगोला तालुक्यामध्ये आहे, त्याचा तुम्हाला कसा फायदा झालेला आहे ते जरा सांगा.
फायदा म्हणजे आजपर्यंत माझ्या
काय शिकायला मिळालं त्यांच्याकडून? म्हणजे राजकीय धडे असतील, डावपेच असतील.
राजकीय धडे म्हणले तर असं डावपेच असं विशेष काही नाही. माझ्या वडिलांनी आजपर्यंत जनतेसाठी काम केले, काय प्रॉपर्टी वगैरे काय असं मालमत्ता वाढवण्यासाठी नाही, जनतेची सेवा केली माझ्या वडिलांनी.
काय काय सांगता येईल, कोणत्या प्रकारे सेवा केली आहे जरा सांगा.
सेवा केले म्हणजे माझे वडील खरं तर कन्स्ट्रक्शन म्हणजे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांनी आजपर्यंत ज्या गावाला रस्ता नाही, पाईपलाईन, पाणी नाही, तिथं त्यांनी पुरवठा केलाय. ज्या म्हणजे गावी असे रस्ते वगैरे नाही, तिथं त्यांनी ज्या लोकांनी समस्या सांगितली तर माझ्या वडिलांनी त्यांच्या घरापर्यंत जायला रस्ता तयार करून दिला, स्वतः लक्ष घालून.
एका बाजूला सांगोला शहरामध्ये पायाभूत सोयी सुविधांचा म्हणजे पायाभूत सोयी सुविधांची वानवा आहे आणि दुसऱ्या बाजूला माननीय श्री बाळासाहेब एरंडे यांनी स्वतः या ठिकाणी अनेक ठिकाणी विशेष म्हणजे पदरमोड करून पायाभूत सोयी सुविधा निर्माण केल्या आहेत असं तनुजाताईंचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि त्यांचा हा समाजकार्याचा वारसा सांभाळण्यासाठी किंबहुना तो अतिशय खंबीरपणे पुढे येऊन जाण्यासाठी त्या राजकारणामध्ये आलेले आहेत. तुम्ही असं का म्हणाला की मी पहिल्यांदाच राजकारणामध्ये आलेलो आहे, मला म्हणजे समाजकार्य वगैरे या गोष्टी जरी माहीत नसल्या तरी मला लोकांनी संधी दिली पाहिजे, कारण माझ्या वडिलांनी खूप काम केलं आणि तसंच काम मलाही करायचं.
का तर माझ्या वडिलांनी खरं सांगायचं तर समाजसेवा केली, पण स्वतःसाठी एकही पद घेतलं नाही. फर्स्ट टाइम घरात मला उमेदवारी दिली की आम्ही म्हणजे मी पण आजपर्यंत प्रचार केले आबासाहेबांचा, आम्ही खूप प्रचार केला, आम्हाला अभिमान आहे की आम्ही आबासाहेबांचा प्रचार केला. त्यानंतर मी स्वतःच माझा प्रचार करायला बाहेर पडले.
आता ज्यावेळेस तुम्ही मतदारसंघामध्ये तुमच्या प्रभागामध्ये फिरताय त्यावेळेस तिथल्या नागरिकांशी संवाद साधताय, काय त्यांच्या भावना आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे?
त्यांचं म्हणणं त्यांच्या जे समस्या आहेत ना त्या सोडवल्या पाहिजे. गेल्या 5 वर्षात त्या सोडवल्या नाहीत. ते म्हणतात तुम्ही ह्या 5 वर्ष पुढच्या 5 वर्षातच येता आमच्याकडे, आधीमध्ये आमच्याकडे तुम्ही येतही नाही म्हणता. मी त्यांना सांगितले मला मी तुमचं काम करेन, मी पण नवीनच आहे, मी तुमचं काम करेल. माझ्या वडिलांनी काम केले, माझ्या वडिलांच्या नावावर मी आता खरं राजकारणात उतरले. माझं स्वतःचं नाव असं काही नाही, सगळीकडे मी गेले तर माझ्या वडिलांचंच नाव सांगते.
निश्चित निश्चित
निश्चित. त्यामुळे मी मी काम करेल त्यांच्यासाठी आणि पुढच्या 5 वर्षात त्यांनी मला म्हणलं पाहिजे ताई तुम्ही उभं राहा, असं मी काम करेल.
निश्चित. तर एक संधी द्या आणि तुम्ही दिलेली जी संधी आहे त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही असं त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे..